नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्र हो, Harikirtan Prabodhini कीर्तनकार घडविते आणि हे सर्व कीर्तनकार कीर्तन करतात, परंतु कीर्तन म्हणजे काय याचा आपण विचार केलाय का? आपण ऐकलं असेल, कीर्तन चांग कीर्तन चांग. आपण जाणतो की हे जे युग आहे ते कलियुग आहे. कलो तत् हरिकीर्तनात, म्हणजे सर्व शास्त्रांनी, वेदांनी आणि सर्व संतांनी या कलियुगामध्ये कीर्तनरूपी साधनेला खूप खूप महत्त्व दिलेलं आहे. सर्व संत एकमुखाने सांगतात, भगवंताला काय आवडतं, देवाला काय आवडतं? देवाला आवडतं कीर्तन. वैराग्यमूर्ती जगद्गुरु संत तुकोबाराय काय सांगतात? कोठे नका पाहो, कोठे नका पाहो करा हरिकथा, तेने अवचिता सापडेल. कोठे नका पाहो करा हरिकथा, तेथे अवचिता सापडेल. एवढं या कीर्तनाचं महत्त्व आहे आणि म्हणून या कीर्तनाला चांगलं म्हटलेलं आहे. कीर्तन चांग, कीर्तन चांग. हे कीर्तन मनुष्य मात्राला काय देतं? हे कीर्तन आपल्याला काय देतं? हे कीर्तन आपल्याला अवांतर फळ देतं आणि परम फळ सुद्धा देतं. बघा, कीर्तन आपल्याला दोन प्रकारचे फळ देतं. पहिलं फळ म्हणजे अवांतर आणि दुसरं फळ म्हणजे परमफळ.
आपण पाहतो एखादं सुंदर असं डेरेदार झाड असतं आणि त्या झाडाची सावली जी असते की ते आपल्याला गारगार वाटते. मग ही झाडाची सावली झालं अवांतर प्रयोजन. आता झाडाचा उपयोग जो आहे तो काय सावलीसाठी आहे का? आपल्याला माहित आहे प्रत्येक झाडाला फळ लागतं. म्हणजे तुम्ही आंब्याचं झाड लावलं तर त्याला आंबा येणार की नाही? ते झालं परमफळ. त्याच्यामुळे असोनी संसारी आपण प्रपंचात राहून संसारात राहून जर भगवंताचं कीर्तन केलं तर त्यामुळे आपल्या जीवाला अत्यंत आनंद होतो. हा आनंद तर होतोच होतो आणि शेवटी आपल्याला भगवंताची प्राप्ती होते. हे कीर्तन कसं आहे? एखादी वस्तू असते, ती वस्तू जेव्हा आपण चांगली आहे असं म्हणतो तेव्हा तू ती वस्तू ती कशी चांगली असते? ती वस्तू आतून चांगली असते की बाहेरून चांगली असते? मित्र हो, हे जे कीर्तन आहे भगवंताचं ते आतून चांगलं आहे, बाहेरून सुद्धा चांगलं आहे. भगवंताचं आपण जेव्हा हरिकीर्तन करतो, हे हरिकीर्तन करताना कीर्तनकाराला सुद्धा आनंद होतो आणि जे ऐकणारे श्रोते बसलेले असतात ना, त्या श्रोत्यांना सुद्धा आनंद होतो. कीर्तनाचं महात्म्य काय आहे मित्रांनो? कीर्तन हे जे आहे ते अगोदरही चांगलं आहे आणि नंतर सुद्धा चांगलंच आहे. बरोबर. आपण संसारात असतो, संसारात असताना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक गोष्टी करीत असतो. त्यातल्या काही गोष्टी कशा असतात? काही गोष्टी केल्या असता अगोदर आपल्याला छान वाटतं, त्या गोष्टी करताना चांगल्या वाटतात, पण नंतर त्या दुःखदायक असतात.
विषयजनित जे जे सुख तेथेची होय परम दुःख, आधी गोड अंते शोक नेमस्त असे. विषयापासून आपल्याला जे काही सुख होतं ते आधी गोडच वाटतं, कारण आपली जी इंद्रिय असतात ना तीही सुखाला सोखावलेली असतात आणि त्याच्यामुळे आधी आपल्याला आनंद होतो, पण नंतर त्याच ठिकाणी दुःख प्राप्त होतं. अठराव्या अध्यायात माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पहिले समचोराचे मैत्र, पहिले समचोराचे मैत्र, हाट भेटीचे कलत्र, का लाघवियाचे विचित्र विनोदते. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर काही लोक समचोर असतात, म्हणजे दिसायला ते सभ्य वाटतात, संभावित वाटतात, पण ते मात्र शेवटी आपल्याला फसवतात. हे जे समचोर असतात त्यांची संगत जी आहे ते आपल्याला फार आनंद देणारी वाटते, चांगली वाटते, पण तो आपल्याला लुटल्या वाचून काही सोडत नाही. हा? काही विष असतात, हा, डेंजरस टू हेल्थ असं त्या पाकिटावरही लिहिलेलं असतं. घेताना चांगलं, पण त्यांचे परिणाम मात्र वाईट असतात. पण त्याच ठिकाणी तुम्ही पहा, आपण जर आजारी पडलो, वैद्याकडे गेलो आणि वैद्य जेव्हा आपल्याला औषध देतो, ते औषध आपल्याला घेताना कडू वाटतं, परंतु जर परिणाम आपण आजारातून बरे होतो. म्हणजे हे औषध आहे ते आधी कडू, परंतु त्याचा परिणाम मात्र चांगला आहे. परंतु भगवंताचं जे नाम आहे, भगवंताचं जे कीर्तन आहे, जे हरिकीर्तन आहे, ते दोन्ही वेळा चांगलंच असतं. हे जे कीर्तन आहे हे कीर्तन साधन रूपाने चांगलं आहे आणि साध्य रूपाने देखील चांगलं आहे. हम्म योग आणि विवेक म्हणजे खरं ज्ञान याची प्राप्ती करणं हे कठीण आहे. पण एकदा का हे ज्ञान प्राप्त झालं, हा योग साधला तर त्याचा परिणाम हा चांगलाच असतो. बाराव्या अध्यायात भगवान सांगतात, क्लेशोऽधिकतरस्तेषां अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. आणि माऊली आपल्याला काय सांगतात, तर माऊली अत्यंत सुलभपणे सांगतात, योगाच्या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचाची वाटा भागाला. योगाच्या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचाची वाटा भागाला. ज्ञान संपादन करण्यामध्ये कष्ट असतात. विवेक श्रवणे अतित्रासे जेथ व्रताचरणे कर्कशे, करिता जाती भोकसे बुद्धयादिकांचे. जया ज्ञाना लागी गगन गिळता ती योगी, स्वर्गाचे आडवंगे उमरडोनी. परंतु महाराज, कीर्तन करताना जीवाला कष्ट नाही तो, आणि परिणाम जो आहे तो चांगलाच आहे की. बघा, कीर्तनाने उभयरूपी कल्याण होते. कीर्तनाने आपल्या जीवाचं कल्याण होतं आणि या देहाचं सुद्धा कल्याण होतं.
बाकी अन्य साधनं बरीच वर्णन करून सांगितलेली आहेत. जीवाला ब्रह्मरूप प्राप्त करून देणारी अनेक साधनं आहेत. म्हणजे जीव हा ब्रह्म होतो. कीर्तनाने काय होतं? अहो, हा जो देह आहे, ही नासकी कुसकी ही जी आपली काया आहे, ती काया ब्रह्मरूप होते. जगद्गुरु संत तुकाराम महाराज काय सांगतात बघा. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. मित्रांनो, कीर्तन हे जे काही आहे ते दोन्ही पक्षांना चांगलं आहे. हा, आपण काही हे राजकीय पक्ष बोलत नाही आहोत. हा. कीर्तन हे वक्त्याला चांगलं आहे आणि कीर्तन हे श्रोत्यांना सुद्धा चांगलंच आहे. नाथ महाराज काय सांगतात ते बघा. अतिशय सुलभपणे नाथ महाराज आपल्याला काय सांगतात? नित्य नवा कीर्तनी, नित्य नवा कीर्तनी कैसा ओढवला रंग, वक्ता आणि श्रोता स्वये झाला श्रीरंग. अहो, हे जे कीर्तन आहे ते भक्ताला चांगलं आणि देवालाही चांगलं आहे. कारण भक्त आहेत तर भक्तांना कीर्तन हे आवडणारच, देवाला सुद्धा कीर्तनच आवडते. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, तुका म्हणे यासी कीर्तनाची गोडी, प्रेमे घाली उडी नामासाठी. अहो, हा भगवंत कीर्तनामध्ये येतो. कीर्तनामुळे लोक म्हणतात, हा महाराज तुम्ही कीर्तन का करता आम्हाला माहिती आहे. आम्ही विचारलं, का बुवा, का बरं आम्ही कीर्तन करतो? हा, कीर्तनात फायदा आहे ना तुमचा. म्हणजे कीर्तनात व्यक्तिगत फायदा आहे, आहेच ना.
पण तुम्हाला माहिती आहे का, कीर्तनामध्ये समाजाचा सुद्धा फार फार मोठा फायदा आहे. हेच लोक विसरतात. लोक व्यावहारिक फायद्याचं बघतात, ठीक आहे, होतो फायदा, कीर्तनामुळे व्यावहारिक फायदा होतो, पण सगळ्यात मोठा आध्यात्मिक फायदा होतो. हा खरा कीर्तनाचा फायदा आहे. समाजात काही माणसं असतात ती अज्ञानी असतात, काही माणसं ज्ञानी असतात. पण सांगण्याचं महत्व असं आहे की हे जे कीर्तन आहे ते अज्ञानी माणसाला सुद्धा चांगलं आहे आणि ज्ञानी माणसाला सुद्धा चांगलं आहे. भगवंताचं नामस्मरण जे आहे ते सुखात चांगलं आहे. कीर्तन हे सुखात चांगलं आहे, आनंद देणार आहे. आणि कीर्तन हे दुःखात सुद्धा चांगलं आहे. दुःखी कष्टी थकल्या भागल्या जीवांना जे आनंद देत ते कीर्तन. विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा तुकया मुखा विठ्ठल. हा, अलीकडे बारशाला तुम्ही केक कापाल, तुम्ही डीजे लावाल, वाकडं तिकडे नाचाल, हा अजून काय काय कराल ते काही सांगायची गरज नाही आपल्याला. पण तुम्ही कीर्तन कराल का हो? हा, बारशाला कीर्तन चालतं, पण आम्ही तेराव्याला ठेवतो. बघा ना काय गंमत आहे, लोक विसरून गेले. बारशाला सुद्धा कीर्तन चालतं आणि तेराव्याला सुद्धा चालतं. कीर्तन हे आपल्या मनासाठी चांगलं आहे. मना तेथे समाधान. आणि कीर्तन जे आहे ते तनासाठी चांगलं आहे. हा, कीर्तनामध्ये आपण जेव्हा नाचतो ना, सगळा क्षीण, सगळा थकवा जो आहे ना तो सगळा पळून जातो. भगवंताचं जे कीर्तन आहे ते तुम्ही एकांतात करा की लोकात करा, दोन्ही ठिकाणी चांगलंच आहे ते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जे कीर्तन आहे ते या इहलोकातही चांगलं आहे आणि परलोकातही चांगलं आहे. आपल्याकडे काही अनिष्ट झालं असेल त्या अनिष्टातून जर आपल्याला निवृत्ती हवी असेल तर त्यासाठी कीर्तन हा चांगला उपाय आहे. आणि तुम्हाला इष्टाची प्राप्ती करून घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा कीर्तन हा चांगला उपाय आहे. म्हणून म्हणतात आहे संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगा माझी करावे कीर्तन, तिने नारायण देईल भेटी. अहो तुम्ही कीर्तन करा, सुख येतो भरा नारायण. आता कीर्तनाच्या तीन पद्धती आहेत. एका पद्धतीला व्यास पद्धती म्हणतात, दुसऱ्या पद्धतीला नारद पद्धती म्हणतात आणि तिसऱ्या पद्धतीला हनुमान पद्धती म्हणतात. आता व्यास पद्धती म्हणजे काय हो? कथा सांगणं, भगवंताचं नामस्मरण करणं म्हणजे व्यास पद्धती आहे. नारदांच्याकडे वीणा असतो, त्याला संकीर्तन असं म्हणतात. म्हणजे अनेक वाद्यांच्या सहाय्याने, संगीताच्या सहाय्याने देवाचे चरित्र आणि गुण गाणं याला नारद पद्धती म्हणतात. आणि नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे. नामस्मरणा तल्लीन होऊन नाचणं म्हणजे हे हनुमान पद्धतीचं कीर्तन झालं. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्या या वारकरी कीर्तन पद्धतीत या सगळ्यांचा समन्वय आहे. तिन्ही पद्धती या ठिकाणी आलेल्या आहेत आणि म्हणून आपण वारकरी कीर्तन करावा. हरिकीर्तन प्रबोधिनीचं हेच ध्येय आहे. मित्र हो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चांगला विचार समाजात पसरावा असं जर आपल्याला वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला आपण शेअरसुद्धा करा. हीच आपल्याला हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण.